महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांनी आणि कार्यकर्त्यांनी पुढील दोन गोष्टी शांतपणे समजावून घेतल्या पाहिजेत आणि त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला नीटपणे असणे आवश्यक आहे. नंबर एक, आपण दोन्हीही पत्रकं आहेत ती नीट वाचा. एक तर दश दश दक्षता पथक आणि भांडी मिळण्याबाबत ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत, याबद्दल दक्षता पथकाबद्दल मी यापूर्वीच्या यूट्यूबमध्ये बोललेलोच आहे. त्या पत्रकामध्ये दिलेली माहिती जी आहे ती चुकीची आहे, दिशाभूल करणारी आहे आणि आपण आपला कायदा नीट समजावून घेतला पाहिजे. या देशातल्या असंघटित उद्योगात असो किंवा संघटित उद्योगात असो, कामगारांना संघटित करण्यासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी संघटना करण्याचा अधिकार आहे. संघटनेला वर्गणी गोळा करण्याचा अधिकार आहे. संघटनेला कामगारांच्याकडून फंड्स घेण्याचा अधिकार आहे. त्यामुळे त्यांनी पत्रकामध्ये म्हणूनच कामगार संघटनेचा उल्लेख केलेला नाही, जाणीवपूर्वक केलेला नाही, पण ते कामगार संघटनेला लागू होईल अशा पद्धतीनं लिहिलेलं आहे. कामगार संघटनेचं सहकार्य घ्यावं आणि कामगार संघटनेला सहकार्य या कल्याणकारी मंडळानं करावं असे सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत. या संदर्भात एक रुपयामध्ये आम्ही नोंदणी करतोय आणि इतर पैसे देऊ नका ही जी धमकी देण्याची भाषा आहे त्याच्यामध्ये जर युनियनची वर्गणी दिलेली असेल किंवा फंडाची पावती दिलेली असेल तर तुमच्यावर कसलीही कारवाई होऊ शकत नाही, हे आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. या दोन गोष्टी सोडून जर इतर काही रक्कम गोळा केलेली असेल आणि जर ती कामगारांनी सांगितली नाही तर त्याचाही काही संबंध नाही. त्यामुळे याबद्दल आपण ते पत्रकही वाचावं आणि माझे यूट्यूब चॅनल्सवरील मुद्दे बघावेत. नंबर दोन, भांडी वाटपाबद्दल गेल्या पंधरा दिवस कॅम्प बंद होते. कॅम्प आता दुसऱ्या पद्धतीनं त्यांनी सुरू केलेलं आहे. कॅम्पच्या ऐवजी आता तुम्ही बांधकाम कामगारांचे ऑनलाईन अर्ज भांडी मिळण्यासाठी सबमिट करू शकता. ते सबमिट केल्यानंतर तुम्हाला तारीख मिळेल की कोणत्या तारखेला तुम्हाला भांडी मिळणार आहेत. त्या तारखेला जाऊन त्याच वेळेला एकाच वेळेला थंब घेतला जाईल आणि भांडी तुम्हाला मिळतील. पूर्वी थंब घेण्याची एक प्रक्रिया होती, त्याच्यानंतर भांडी मिळत होती. आता तशी काही आवश्यकता नाही, एकाच वेळेला दोन्ही गोष्टी होतील. त्यामुळे हे लक्षात घेऊन तुमच्याकडे जे कामगार असतील त्यांची ऑनलाईन नोंदणी करायला भांडी मिळण्यासंदर्भात काही हरकत नाही. दरम्यान या महाराष्ट्रामध्ये जे काम करतायत त्यांनी रीतसर आम्ही संघटनेचे कार्यकर्ते आहोत, संघटनेचं काम करतोय म्हणून आमच्या युनियनकडून आपण अधिकारपत्र घ्यावे. त्याचबरोबर आयडेंटिटी कार्ड संघटनेच्या वतीनं देण्यात येईल आणि संघटनेला सुद्धा कितीही कामगारांना सभासद करून घेण्याचा अधिकार आहे. त्यामुळं तुम्ही निवारा बांधकाम कामगार संघटनेचे सभासद व्हा, संपर्क करा असे मी आपल्याला आवाहन करीत आहे. बांधकाम कामगार विषयक हे यूट्यूब चॅनल जे आहे ते तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, प्रचार करा असे मी आपल्याला आवाहन करीत आहे. काही प्रश्न असल्यास जरूर विचारा. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. आपण संपर्क करावा एवढी परत एकदा आपल्याला विनंती करून मी आजचं जे भाष्य आहे ते पूर्ण करीत आहे. धन्यवाद.